के पी एल अर्थात कुरण प्रीमियम लीग यांच्या माध्यमातून कैलासवासी गौरव नवले यांच्या स्मरणार्थ कुरण गावातील युवकांना मोफत हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम आज हनुमान मंदिर येथे पार पडला. माजी सैनिक रमेश खरमाळे, निवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलाबराव मोरे, अनिल बोराडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सरपंच सीमा नवले अध्यक्षस्थानी होत्या. ज्ञानेश्वर नवले यांनी सूत्रसंचालन केले तर मिन्नाथ नवले यांनी उपस्थितांचे आभार मानले. Bureau report Kishor Warule, Maharashtra Maza, Kuran.
फक्त एकच सांगेल की आपण बाहेर जाताना हेल्मेट परिधान करा. आपल्या घरी कोणतरी वाट पाहत असतो, जसं ज्ञानेश्वरनी सांगितलं, आपले आई वडील वाट पाहत असतात, बहीण असते, भाऊ असतो. आणि घटना झाल्यानंतर नंतरचा जो प्रकार असतो तो खूप क्लेश क्लेशकारक असतो, घरच्यांना खूप त्रास होतो आणि ते आयुष्यभर ते दुःख सोसावं लागतं. मला नाही वाटत कोणी हेल्मेट घालत असेल म्हणून. हेल्मेट पण नाही, जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांकडे डॉक्युमेंट पण असणार आहे. आणि जुन्नर पोलीस स्टेशनचा स्टाफ फार कमी आहे, पस्तीस चाळीस लोकांचा, त्यांनाही पण संपूर्ण नियंत्रण करणं अवघड आहे. आपणच आपल्या घरामधून सुरुवात करायला पाहिजे. घरी जे पालक मंडळी आहे त्यांनी मुलांना कंपल्शन केलं पाहिजे, सक्ती केली पाहिजे की बाबा तू चालला हेल्मेट घेऊन जा. तर हेल्मेट घेऊन गेला आणि माझे चांगलं आहे, त्याचा काहीच फायदा नाही. सरांची माझी आज भेट झाली. मला वाटतं जुन्नर कट्टा जुन्नर कट्टा म्हणजे तुम्ही आहे, मला किरण कबाडीने घेतलंय, पण मी ऍक्टिव्ह नाहीये. परंतु खरमाळे सरांच्या बाबतीत मी ते सोशल मीडियावर वाचलं आणि म्हणजे खरोखर म्हणजे मला मला मी शब्दात वर्णन करू शकणार नाही. आता जे त्यांनी विवेचन केलं, बऱ्याच गोष्टी काहीच माहिती नव्हतं. खेकडाची खेकडा जे खेकडा, आपण खेकड्याला एकदम दुय्यम समजतो, खेकड्याची अवलाद हे ते, पण तो खेकडा छिद्र पाडतो, पाणी हे करतो, हे आज मला समजलं. अशा छोट्या छोट्या.